रताळी आहे
हा ड्रेस आहे.
ड्रेस.
आणि दागदागिने सगळे
दागदागिने,
त्याला काय त्याला काय म्हणतात?
गाठलं वगैरे.
कोपरी.
कोपरी.
कोपरी, धोतर, धोतर, पट्टा हे गळ्यात घालतात.
कोपरी नाही, धोतर. तुम्हाला आवडेल ना असा माणूस कोपरी धोतर पट्टा घातलेला? पण नाही
आवडेल
का लोकांना ना, कारण का आपण त्याच्यात आपले आवड निर्माण नाही केली. लोक आता कुठे काय करतात? नवीन पिढी कुठं करणार?
माझं काही नाही, माझ्या कुटुंब माझ्या शेजारी तिथं काही नाही.
आहे का? कोपरीमध्ये किती चार इकडं तिकडं इकडं
आमचं चित्र आहे. हो.
हो साहेब, पण आम्ही आता म्हणजे आता झेडपीला आम्ही असं सुरू केले, आदिवासी दिनाच्या निमित्ताने आम्ही स्वतः कंपल्सरी ड्रेस परिधान करतो आणि मुलांना वेशभूषेची ती थीम राबवतो त्या दिवशी.
तुम्ही शिक्षिका आहे ना सगळ्या ते हे हे गळ्यातले मधलं काय बाकी आहे
हो, सगळ्या टीचर विकास केंद्रात. हे हे गाठलंय
आपलं? हे
आणि हे पण गाठलंच आहे.
नाही नाही, हे काळी पोत आहे काळेपासून ते चार महिने आणि हे मोठं आहे
हो, ते म्हणजे डोरल्या डोरल्याचं ते
डोरलं डोरलं मोठं डोरलं. आणि आणि हे नाही घातलं तुम्ही थोडं बाजी बंद
नाही, बाजी पण ते तिथं ठेवलं साहेब. म्हटलं पहिला ट्राय आहे माझा दिंडोरी साहेब, म्हटलं नको काही अधिकाऱ्यांनी म्हणायला आले का, तर ते तोडे तिथे ठेवले, डोरलं वगैरे सगळं कल्चर, त्या पाटल्या वगैरे सगळं ठेवलंय.
नाही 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 नाही, संस्कृतीचा प्रकार आहे. थोडे पाटल्या पाटल्या पाटल्या
कंबरपट्टा ठेवला आहे, घराची रचना आहे साहेब इथं. आणि बांबू काम आहे, बांबू कामाची वारली पेंटिंगचा नमुना आहे. ती मोळूची शिराव आमच्या याच्यात मूळ जी मोळूची शिराव आहे ती आहे. धान्याचे प्रकार आहेत इथं.
शिराय शिराय काय चुली पैसे लागते ना.
हा, आणि हो, आणि जळतणाचं साधन आहे वैशिष्ट्यपूर्ण गौरी.
जळताना काय?
गौरी.
हा, जी गौरी आमच्या बाया तयार करतात ते इंधनाचं साधन आहे. अशी घराची रचना, बैलगाडीचा वापर, धान्य वगैरे सगळ्या प्रकारचे जे पिकतात ते बैल ओझे वाहतात.
वजी व्हायला.
ते बाकीचं काय तुम्ही सांगा. बोलून जाईल असं.
नाही नाही, तुम्ही कष्ट घेतलेत ना म्हणून हे काय करायचं सोपं आहे का?
आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आम्ही पारंपरिक भांडी मांडण्याचा प्रयत्न केला. आता ही लुप्त होत चालली आहे ऍक्च्युली, पण ह्या मॅडमने ते ठेवलेले आहेत एक संस्कृती.
पितळची.
हो, त्यांचा स्वतःचा संग्रह आहे तो, तो पण प्रेझेंट केला.
अच्छा अच्छा, कर
गवळीपाड्याच्या मॅडम आहेत ह्या.
पितळची कलई नाही दिली. नाही, का, काशाची पण असतात ते काश.
हे कासाच हे काशाचं ताट आहे साहेब, हे काशाचं ताट आहे.
हा
हे पारंपरिक पूजेसाठी हेच पा ताट वापरलं जातं.
बरोबर बरोबर.
हा, आणि आदिवासी संस्कृतीमध्ये जो आहे तो दगडाच्या देवाला दिव्याला खूप महत्व आहे. आणि इथं अक्षता वगैरे टाकल्या जात नाही, तर कंसरा माता म्हणून तिचीच पूजा केली जाते, कंसरा मातेची.
कनकसरा
आणि आखातीचा जेव्हा सण असतो साहेब, म्हणजे असं म्हटलं जातं
कनकसरा मातेचं वैशिष्ट्य सांगा ना मग.
कंसरा माता म्हणजे नाचणी. नाचणीमध्ये लोह असतं, जे स्त्रियांना ज्याची पेज म्हणजे बाळ झाल्यानंतर पेज.
म्हणजे आदिवासी असे धान्य किंवा अशा गोष्टीला देव मानतात.
हो, ते हो, म्हणजे जल जंगल जमीन यालाच देव मानायला, नागदेव, वाघदेव, सूर्यदेव, दर्यादेव, म्हणजे जे नेचर आपल्याला प्रोटेक्ट करतंय, नेचर आपल्याला ते हे करतंय, तर त्यांना
ते ना नागदेवाचं मंदिर कुठे इकडं?
इथं नागदेवाचं मंदिर आमच्या केंद्रामध्ये तिथं देवघराच्या तिथे नाचणी, ती नाचणी वरी हे प्रकार जसं शेतातून ते बैलगाडीत आणतायत असं आम्ही एक हे दाखवलंय
वाघदेवाचं कुठे? वाघदेवाचं.
हे जे काशाचं ताट आहे ना साहेब, याचं एक वैशिष्ट्य असं आहे की आदिवासी भागामध्ये थाळगाणं नावाचा एक प्रकार आहे लोकसंस्कृतीमध्ये.
नमुना.
याच्यामध्ये मेणाने एक असा सर लावला जातो काठी आणि तो फक्त असा हे केला की आपण जसं विण्याचा आवाज येतो तसा आवाज येतो आणि त्या सुरामध्ये तो आख्यानकार रात्रभर गोष्ट सांगतो.
कथा सांगतो, थाळ गाणार म्हणतो त्याला आपण असं.
कथा सांगतो. त्याला थाळगाणं हे नाव आहे सर.
त्याचा ताशाचा आवाज म्हणजे
आणि याचा अजून एक हां याचा एक वैशिष्ट्य अजून, जर खूप टेम्परेचर राहिलं तापाचं तर पाणी आणि त्याच्यामध्ये खडे चिंचोके असं टाकून ते जर उतरवलं तर टेम्परेचर कमी करण्याची पॉवर पण ह्या काशाच्या ताटामध्ये आहे.
राग राग
आणि जेवणासाठी पण जुनी लोक आजही काशाचे ताट वापरतात अजूनही.
किंवा आपल्या शरीरातली कमतरता कमी
पूर्वी काय होतं माहिती आहे का, म्हणजे अजून असेल तर नवरी सासरला गेली ना, लग्न होऊन, तर काशाचा काशाचा पूर्ण त्याच्यामध्ये ताट वाटी तांब्या काय असेल ते सगळं, ते म्हणजे शरीराला चांगलं असतं, आरोग्याला चांगलं असतं.
हां, तर ते था थाळा द्यायचे, द्यायचे शरीराला हे म्हणून. आणि असं म्हटलं जातं की सगळ्यात पहिला सायंटिस्ट हा आदिवासी म्हटला जातो. तर तो काय करायचा, गौराई घालायचा आणि कम म्हणजे झाकून ठेवायचा. आता हे पोपटी का दिसतंय तर पूर्ण सात दिवस ते झाकलेलं आहे की जर अति पाऊस आला तरी सुद्धा सात प्रकारचे धान्य असतील ते टाकायचा तो, आणि कोणत्या प्रकारचं धान्य ते व्यवस्थित उगवण क्षमता त्याची चांगली आहे त्याच्यानुसार तो त्या ठिकाणी पेरणी करायचा की कोणत्या.
सीड टेस्टिंग,
हा म्हणजे तो सायंटिफिकली तो प्रयोग करायचा आखातीला. आणि नंतर मग आखातीच्या दिवशी हे जे आहेत साधनं, ही गलोल झाली किंवा हे जे आहे अवजार, तर त्यांची तो पूजा करायचा याच्याबरोबर बोना वगैरे ठेवून, आणि मग त्याच्यानंतर ती हे. पण थोडक्यात त्याचा उद्देश हा होता की माझं शेत मी कोणतं टाकलं तर काय व्यवस्थित मला उगवण क्षमता चांगली आहे, त्याच्यासाठी ॲक्च्युली तो आखातीचा सण साजरा केला जातो.
सीड टेस्टिंग म्हणजे शुद्ध बीज कोणते.
हां हां कोणतं किंवा कोणतं व्यवस्थित हे होईल अशा पद्धतीने आहे.
खूप खूप धन्यवाद तुम्हाला, शुभेच्छा. आणि खूप कष्ट घेतले आणि तुमची मेहनत चांगली कामाला आली.
आणि सेल्फी पॉइंट आहे, आदिवासी कल्चरचे ठेवले आहे. सेल्फी जर एखाद्याला हौस असली तर ते काढू शकतात असं ड्रेस घालून.
हा ड्रेस घालून ना तुम्ही, कोपरी कोपरी कोपरी
कोपरी पण सगळं ठेवलं आहे. धन्यवाद साहेब.
चालेल चालेल. ते साहेबांना
साहेब आमचं एक गाणं आहे, थोडं थोडंसं ऐका फक्त.
कोपरी घाला ना.
One two
साहेब एक गाणं आहे.
one two three start. जल्दी चला जल्दी चला साक्षर गाव करू आपुला, आपुला साक्षर गाव करू आपुला. अडाणीपणामुळे होते फसवणूक, साक्षर झाल्याने मानाची वागणूक. गमपण शिकूया आता, आता गमपण शिकूया आता. जल्दी चला जल्दी चला साक्षर गाव करू आपुला, आपुला साक्षर गाव करू आपुला, असं आम्ही स्वतः रचलेलं आहे ते, स्वतः रचलेलं आहे. आणि उल्हास भारताचं सगळं तिथं वाहतूक दळणवळण आहे किंवा सगळे विषय एकत्र केले. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. म्हणजे आम्हाला धन्यता वाटली की आमचं व- हे झालं असं.
नाही, चांगलं, खूप छान.
साहेब अतिशय व्यस्त व्यस्त होते साहेब, खूप व्यस्त होते साहेब.
साहेब,
साहेबांना रिक्वेस्ट केली की पाच मिनिटं पाहिजे या, साहेबांनी पंधरा मिनिटं दिले आपल्याला, अजून पाच मिनिटं दिले.
हा ते.
नव भारत साक्षरता अभियानांतर्गत.